राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर, बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आत्तापर्यंत 430 वाहनांची आवक ही आज आलेली आहे. सरासरी कांद्याचे भाव 3801 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4035 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर गोल्टी सरासरी 3651 रुपये क्विंटलपर्यंत विकत आहे. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3940 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर सोलापूर येथे आज 60पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट सुपर क्वालिटीचे 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4200 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा 3000 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी कांदा 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 37,919 कांदा गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4100 सॉरी 4400 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 4200 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 4000 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहेत. तर आंध्र प्रदेश येथील 10 कांदा गाड्यांची आवक ही नवीन कांद्याची आंध्र प्रदेशची आज आली होती. त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची 10 गाड्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. त्याला बाजारभाव 2000 रुपयापासून 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघाले आहे. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 100 गाड्या होत्या. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 4200 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगल्या क्वालिटीचा कांदा 3900 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी माल 3700 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेस्ट सुपर गोल्टा 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांदा विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.